देव आहे का नाही याचा शोध संत तुकाराम महाराजांनी लावला. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं कीर्तन त्यांच्या मामाच्या गावामध्ये चालू होतं, म्हणजे लोहगावमध्ये. आणि या कीर्तनामध्ये संत तुकाराम महाराजांनी रामनामाची ताकद त्या ठिकाणी सांगितली. त्या कीर्तनाला अनेक लोक आलती बांधवांनो. त्या ठिकाणी एक ब्राह्मण कीर्तन ऐकत होता आणि या ब्राह्मणाने इतका विश्वास ठेवला संत तुकाराम महाराजांच्यावरती, म्हणजे रामनामाची ही कथा ऐकताना, की त्यांनी प्रत्यक्ष त्याचा उपयोग करून पाहिला हे खरं आहे का खोटं आहे. आणि एका व्यक्तीच्या अंगातून भूतपिशाचे त्या ठिकाणी पळवून लावलं. सुंदर अशी कथा, सुंदर असा हा प्रसंग आहे. त्यासाठी व्हिडिओ आपण नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला खरंच कळल की राम नामाची ताकद काय असते. आणि आज सुद्धा ती आहे. आणि ज्या गावातून, ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ ऐकताय त्या भूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि जय जय राम कृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या हो. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचं कीर्तन लोहगावमध्ये चालू होतं, म्हणजे त्यांच्या मामाच्या गावामध्ये. हजारो माणसं कीर्तनाला आलती मंदिरात. संत तुकाराम महाराज रामनामाचा महिमाच त्या ठिकाणी सांगू लागले की भगवंताचं नामस्मरण चिंतन किती मोठं आहे. एकदा जरी भगवंताचं आपण नाव घेतलं की एका यज्ञाचं फळ मिळतं, असं त्या ठिकाणी तुकोबा सांगू लागले. पण राम म्हणता वाट चाले, देवाचं नाव घेऊन आपण एक पाऊल जरी टाकलं ना की एका यज्ञाचं फळ मिळतं. एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे. तर बांधवांनो, त्या ठिकाणी हजारो लोक हे कीर्तन ऐकण्यासाठी आली होती, कारण महाराजांच्या तोंडातून पडणारा शब्द म्हणजे अमृताहून गोड होता हो. आणि त्याच ठिकाणी एक भूदेव नावाचा ब्राह्मण हे कीर्तन ऐकत होता. अगदी मनापासून विश्वास ठेवून तो कीर्तन ऐकत होता, भगवंताचं चरित्र ऐकत होता, राम नामाचा महिमा त्या ठिकाणी ऐकत होता. आणि हा राम नामाचा महिमा ऐकल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की एकदा राम नाव घेतलं की एक यज्ञ होतो, हे तुकोबारायांनी सांगितले. असा विश्वास ठेवला त्याने. आणि त्याने बघा दोरी आणली, एक मोठी दोरी आणली, बंडल. आणि तो एकदा राम म्हणायचा, हे कीर्तन संपल्यानंतर चालू केलं या ब्राह्मणाने. आणि तो एकदा राम म्हणायचा आणि एक पाऊल पुढे टाकायचा. आणलेली जी दोरी ना त्याला एक गाठ मारायचा की एक यज्ञ झाला म्हणून तो एक गाठ मारायचा. असा तो दिवसभर करत राहिला. म्हणजे ज्या ज्या वेळेला त्याला मोकळा वेळ मिळेल त्यावेळेला तो राम नाम म्हणायचा, एक पाऊल पुढं टाकायचा आणि त्या दोरीला एक गाठ मारायचा. असं करता करता बांधवांनो त्या ठिकाणी त्यानं मोठा बंडल तयार केला. गाठ गाठ मारून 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 राम नाम म्हणायचा आणि गाठ मारायची आणि पाऊल टाकायचा. त्याला वाटलं की आता आपल्याकडं भरपूर यज्ञाचं फळ झाले आपल्याकडं. आणि बांधवांनो, पुढे एक चमत्कार घडला बघा की या लोह गावामध्ये एक माणसाला ब्रह्मसंबंध झाला, म्हणजे भूतपिशाची बाधा झाली. ब्रह्मसंबंध म्हणजे एका ब्राह्मणाचं भूत लागलं बघा. मी त्या माणसाच्या शरीरामध्ये प्रवेश केला आणि तो जो व्यक्ती होता तो अस्ताव्यस्त वागू लागला, वेडावाकडा किंचाळू लागला, ओरडू लागला. हे जे पिशाच होतं ना, सात्विक होता, ब्राह्मण होतं पिशाच, त्यामुळे ते सात्विक होतं. अनेक त्या ठिकाणी लोक जमा झाली, लोकांनी बराच प्रयत्न केला, मंत्र तंत्र बरेच बोलली, कारण ते भूत काढण्यासाठी ब्राह्मणाचं. ते जे भूत होतं ना ते पिशाच ब्राह्मणाचं होतं. अहो हे पिशाच त्या व्यक्तीच्या तोंडून बोलू लागलं की मला एका यज्ञाचं फळ पाहिजे तर मी या माणसाच्या शरीरातून बाहेर निघेल, एका यज्ञाचं मला फळ द्या, असं जोरात ओरडायला लागलं. त्या ठिकाणी हजारो माणसं जमा झाली. आता बांधवांना एक यज्ञाचं फळ ह्याला द्यायचं कसं असं लोक म्हणू लागले, कारण यज्ञ करणं हे सोपं नाही त्या टायमाला. माणसांची परिस्थिती गरीब होती, पैसा नव्हता, मग आता यज्ञ करायचा कसा? यज्ञ करण्यासाठी तर पुढं कोणी येत नव्हतं गावातलं, त्या लोक बाजूला हटायला लागले. आणि ही भूतपिशाच जोरात जोरात ओरडत होतं की मला एका यज्ञाचं फळ पाहिजे तरच या माणसाला मी सोडील. आणि त्या जमलेल्या गर्दीमध्ये बांधवांना तो ब्राह्मण आला की ज्या ब्राह्मणानं संत तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकून, राम नामाची ताकद ऐकून आणि विश्वास ठेवून प्रत्येक पाऊल रामनामानं तो टाकत होता आणि दोरीला गाठ मारायचा, तो बंडल त्याच्या खिशात होता. तो त्या ठिकाणी आला आणि हा सगळा प्रकार पाहिला त्याने. त्याला वाटलं की हे भूत पिशाचं तर एक यज्ञाचं फळ मागते आणि माझ्याकडे तर हजारो यज्ञाचं फळ माझ्या खिशात आहे. म्हणजे तो बंडल बघा गाठी बांधलेला, मग ह्याला एक यज्ञाचं फळ दिलं तर मला काय फरक पडते आणि भूत पिशाचं पळून जाईल, हा व्यक्ती चांगला होईल. राम नामाची ताकद खरी का आहे का नाही हे हे सुद्धा मला साध्य करता येईल, म्हणजे चेक करता येईल. खरं तुकोबांनी खरं सांगितलंय का बरं? त्यासाठी बांधवांनो खिशातला तो बंडल हे दोरीचा बांधलेला राम नामाच्या जपानं तो बाहेर काढला, हातावर आपल्या पाणी घात पाणी घेतलं आणि त्यानं संकल्प केला आणि त्या भूताला सांगितलं की मी तुला एका यज्ञाचं फळ देतो, मग जा. अहो दोरीचा बंडल काढला आणि पटकन त्या दोरीची गाठ सोडली बघा. आणि गाठ सोडल्याबरोबर बांधवांनो ते पिशाच जे होतं भूत म्हणजे त्याला एका यज्ञाचं फळ त्या ठिकाणी मिळालं आणि पटकन त्यानं ते शरीर सोडून ही पिशाचं निघून गेलं. हजारो लोक या लोहगावामधली जमा झाले आणि सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं की तुकोबांनी रात्रीचं जे जे कीर्तन सांगितलं होतं त्या कीर्तनातल्या राम नामाची ताकद फार मोठी आहे. आणि तुकोबांची सगळी वाहवा करू लागली लोक बघा. बांधवांना आजही आपण मनापासून जर भक्ती केली, जप केला ना आपण रामनामाचा, तर सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि आत्मविश्वास आपला वाढतो. तर बांधवांनो संत तुकोबांचा हे रामनामाचा जर हे जे जप सांगितलंय आपल्याला, तो जर आवडला असेल आपल्याला हा जो प्रसंग, तर आमच्या व्हिडिओला आपण नक्की एक लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेलघंटीचं बटन दाबा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आमचे संतांचे, मंदिरांचे आपल्यापर्यंत त्वरित पोचतील आणि आपल्या जीवनासाठी नक्की उपयोगी पडतील. जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.